नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे चिकन करी. तर एकदम झटपट तयार होणारी असं आपण चिकन बनवणार आहोत आज. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मी हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. तर 15 मिनटं मी असंच ठेवलं होतं. त्यानंतर आता हे चिकन आधी आपण शिजवून घेऊया. आता गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी एक बारीक कट केलेला कांदा घालणार आहे. तर कांदा परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण हे चिकन घालून घ्यायचं आहे. तर मी 2 चम्मच याच्यामध्ये तेल पण घातलेलं आहे. तर इथे कांदा परतला आहे, आता आपण हे चिकन याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्या खाली जे पाणी असतं ते नाही टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी घालून शिजवून घेऊया चिकन. चिकन शिजतंय तो पण वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं मी फुटाणे घेतले, लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलं आहे. तर मी खोबरं पण भाजून नाही घेतले, तसंच घेणार आहे. तर आपल्याला हे आधी फुटाणे दळून घ्यायचे आपल्याला. तर ह्या पद्धतीने आपल्याला बारीक दळून घ्यायचे फुटाणे. त्यानंतर आपल्याला हे चाळून घ्यायचे चाळणीने. पिठाची जी चाळण असते ना आपली, त्याने आपण हे चाळून घ्यायचे. या पद्धतीने चाळून घ्यायचे. त्यानंतर हे चाळून झाल्याच्यानंतर आपण हे वाटण करून घेणार आहोत अद्रक लसूण खोबरंचं. ते हे बी पाणी न घालताच आपल्याला वाटायचं आहे. तर इथे आपल्या अद्रक लसूणची पण पेस्ट झाली तयार. तर आपलं चिकन आता शिजलं इथे. तर आपण आता हे उतरून ठेवून याच्यावर गॅसवरती आपण दुसरी कढई ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेते, ते आपल्याला परतून घ्यायचे याच्यामध्ये.
तर इथे टोमॅटो परतून झाले. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे अद्रक लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट केली ती ते याच्यामध्ये घालून घ्यायची. आता हे छान असं परतवायचं आहे आपल्याला. तर हे परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी धना पावडर घेतली, गरम मसाला, लाल मिरची आणि थोडी हळद घेतली. तर आता हे परतून घ्यायची असं छान अशी. जास्त मसाले नाही वापर करायचा आहे, फक्त मी गरम मसाला घालते आणि लाल मिरची घालणार आहे. आता हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण आता लगेच चिकन घालून घेणार आहोत. जे आपण शिजवून घेतलं होतं ना, तर ते याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. तर याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तुम्ही तेवढं पाणी घालू शकता. आता हे उकळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात मीठ आपण आधीच घातलं होतं, तर वाटलं तर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालू शकतो. तर उकळी आल्याच्या नंतर आपल्याला याच्यात फुटाणे जे दळले होते आपण त्याचा कूट टाकायचा याच्यामध्ये. उकळी येईपर्यंत आपण जे फुटाणे दळले होते ना ते आपल्याला मिक्स करायचे पाणी टाकून. तर आपल्याला डायरेक्ट असंच नाही टाकायचे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकून हे मिक्स करायचे, म्हणजे गाठी होणार नाही. आणि उकळी आल्याशिवाय हे त्याच्यामध्ये नाही टाकायचं, नाही तर मग त्याच्या गाठी होऊन जातात. तर भाजीला छान उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतरच आपण हे त्याच्यामध्ये टाकायचे. हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला पातळ करून घ्यायचे. तर उकळी आल्याच्यानंतर, तर उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे सर्व टाकून घ्यायचे. आता छान असं आता आपल्याला उकळून घ्यायची भाजी. ते एकदा मिक्स करायचं आहे. छान चिकन करी तयार होते. तर आता हे छान असं उकळून घ्यायचं आहे. गॅस कमी गॅसवरतीच उकळवायचं आहे. याच्यामध्ये हवा असल्यास आता तुम्ही कोथिंबीर घालू शकता, नाही घातली तरी चालेल, पण मी थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकते.
तर इथे आपली चिकन करी बनवून तयार झालेली आहे. एकदम झटपट तयार होते, जास्त मसाल्याचा वापर पण नाही आणि जास्त राडा पण नाही होणार. ह्या पद्धतीने आपण चिकन करी बनवली आहे आणि एकदम झटपट तयार झालेली आहे कमी मसाल्यांचा वापर करून. तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.